शिर्डीच्या साईबाबांचे 15 ऑक्टोबर 1918 रोजी महानिर्वाण झाले होते. त्यामुळे 15 ऑक्टोबर या दिवसाची नोंद राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये व्हावी यासाठी दिल्ली येथील सिद्धपीठ संस्थेच्या वतीनं शिर्डीमध्ये महामंथन पार पडलं. यासोबत साईबाबांच्या जीवनावर आधारित चित्रपट बनवणारे निर्माते आशिम खेत्रपाल लिखित 2000 पूर्वीची आणि त्यानंतरची शिर्डी नगरी या पुस्तकाचं प्रकाशन पार पडलं. या महामंथन कार्यक्रमात साईबाबा संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर, सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज, शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, सिद्धपीठ संस्थेचे JP Sisodia यांच्यासह साईभक्त, शिर्डी ग्रामस्थ उपस्थित होते. JP Sisodia यांनी 15 ऑक्टोबर साईबाबा निर्वाण दिनाची नोंद राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये व्हावी अशी सूचना या महामंथन आणि पुस्तक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी मांडली. यावर खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केंद्रीय पातळीवर पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. तर महंत रामगिरी महाराज, साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी देखील यास सहमती दर्शवली आहे.
नहीं, देखिए, ये सब जितना भी कार्य हो रहा है बाबा की कृपा से हो रहा है। बाबा चाह रहे तो ही हो रहा है, आप सबके सहयोग से हो रहा है। और चूंकि हमारे दिल की इच्छा है, करोड़ों भक्तों की इच्छा है कि जब भी सभी भगवानों के, सभी महापुरुषों के नाम से सरकारी कैलेंडर में दिन है तो हमारे इष्ट साईं बाबा के नाम से भी होना चाहिए। जन्म का तो किसी को मालूम नहीं, निर्माण तारीख उनकी है 15 अक्टूबर और निर्माण दिवस के रूप में ये सरकारी कैलेंडर पर आ जाए तो बाबा की कृपा से, सभी के सहयोग से हम इसमें प्रयास कर रहे हैं। और आज ये महत्वपूर्ण कार्यक्रम भी आप सबके प्रयास से हुआ है, तो इसी के माध्यम से हम प्रधानमंत्री जी से आग्रह करेंगे, किसी तरीके से भी उनसे मुलाकात हो जाए या किसी से भी जो भी सिस्टम हो, तो ये इस दिन को सबकी इच्छा है, इसको साई निर्वाण दिवस के नाम से घोषित कर दें। जय श्री राम।
मी असीम खेत्रपालजी यांचं साईबाबा संस्थांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो की ते त्यांनी बाबांच्या जीवनावर जो चित्रपट काढलेला होता शिर्डी के साईबाबा, या चित्रपटामुळे जे ते बाबांचं कार्य जे ते जगभरामध्ये गेलं. आज या ठिकाणी जे आहे ते शिर्डी 2000 पूर्वी आणि नंतर या संदर्भाने सुद्धा एक पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. त्यामुळे सुद्धा जे आहे ते इथं काय काय चेंजेस झालेले आहेत, पूर्वी काय परिस्थिती होती, ही सुद्धा भक्तांना मिळणार आहे. म्हणजे बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी साईबाबा संस्थांचा जो नेहमी प्रयत्न असतो, त्यासाठी जे आहे ते असीमजी यांची नेहमीच मदत आहे. असीमजी सारखेच समर्पित भावनेने कार्य करणारे हजारो साई भक्त आहेत जे बाबांच्या कार्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी मदत करत असतात. त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. आज या ठिकाणी JP Sisodia जे आहे, बाबांचा जो महानिर्वाण दिन जो आहे तो शासकीय कॅलेंडरमध्ये यायला पाहिजे यासाठीचा तो 8 वर्षापासून प्रयत्न करत आहेत. त्यांच्या प्रयत्नाला सुद्धा जे आम्ही बी संस्थांच्या वतीने ठराव घेऊन त्यांच्या प्रयत्नाला आम्ही साथ देणार आहे. शासकीय कॅलेंडरमध्ये येण्याचं कारण जे आहे, शासकीय कॅलेंडरमध्ये नोंद झाली म्हणजे बाबांचं कार्य जे आहे ते आणखीन जगभरामध्ये पोहोचेल आणि बाबांचा जो संदेश आहे, श्रद्धा आणि सबुरी जी आहे, या संदेशाची खरं म्हणजे आज जगाला जी आहे ती गरज आहे आणि तो संदेश जो आहे तो सर्व जगाला पोहोचला पाहिजे, त्यासाठीचा आज प्रयत्न आहे.
कसे प्रयत्न करणार आहात?
तर निश्चितपणानं इथले काही आता जे ठरल्याप्रमाणे चर्चेप्रमाणे डेलिगेशन येऊन आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांना हे निवेदन तर करूच, परंतु जिथे जिथे मला संधी मिळेल तिथे म्हणजे लोकसभेमध्ये देखील त्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडण्याचा मी तर प्रयत्न करणार आहे. आणि आता दिल्लीला गेल्यानंतर हे पत्र देखील पंतप्रधान आणि संबंधित ज्या काही यंत्रणा आहेत त्यांना देखील मी हा ही नोट त्यांच्या लक्षात आणून देणार आहे आणि माझे प्रयत्न मी जारी ठेवणार आहे.
गाडीलकर सर.
संतांचा महानिर्वाण दिन अतिशय महत्वाचा असतो, कारण एक भगवंताशी मिलन त्या दिवशी असतं ज्या दिवशी, कारण जीव जो असतो, जीव हा संसारामध्ये आसक्त असणारा जीव असतो आणि म्हणून जन्ममरणाच्या चक्रामध्ये भ्रमण करणारा जीव असतो. संत हे जन्ममरणाच्या पलीकडे असतात आणि म्हणून भगवंताशी त्यांचं मिलन असतं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे संतांची पुण्यतिथी आपण जी साजरी करतो त्याचं कारणच हे आहे की संतांचा महानिर्वाण म्हणजे पुण्यतिथी असते आणि साईबाबा म्हणजे संपूर्ण विश्वविख्यात संत आहेत. तर अशा प्रकारे साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरीचा संदेश संपूर्ण विश्वाला दिलेला आहे. अशा महात्म्यांचा उल्लेख हा राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये अवश्य असला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी जो 15 ऑक्टोबर दिवस आहे तो निश्चित कॅलेंडरमध्ये यावा याकरता जो कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे त्याला माझं समर्थन आहे आणि निश्चित याला सफलता प्राप्त होईल असं मला वाटतं.
यावेळी ग्रामस्थ आणि साई भक्तांनी या मागणीचं स्वागत केलं आहे. निर्माता आशिम खेत्रपाल यांनी 2000 पूर्वीची आणि त्यानंतरची शिर्डी यातील विकासात्मक बदल यावर आधारित पुस्तक हे इंग्रजी भाषेतून प्रकाशित झालं असून आणखी 16 भाषेत प्रकाशित होणार असल्याचं सांगितलं. जगभरात साईबाबांच्या शिकवणुकीचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी हा प्रयत्न असल्याचं खेत्रपाल यांनी म्हटलंय.
किस तरह प्रयास आपके चल रहे हैं?
आज मेरा सौभाग्य है कि जो हमारे अभी जो सीईओ हैं, क्योंकि मैं अभी विश्व का भ्रमण करके आया हूँ, और ये जो हमारे अभी सीईओ हैं, इनने जिस ढंग से बाबा का आगे प्रचार करने का सोचा है, आज मेरी छाती 56 की हो जाती है, क्योंकि उधर पहले लोग आते थे और इधर उनको वैसा स्वागत नहीं मिलता था। तो ये एडमिनिस्ट्रेशन की कोई गलती नहीं थी, एक माइंडसेट होता है। आप कहते हैं आप फादर के पास आ रहे हैं और जितना शिरडी का प्रचार हो सकता है, बाबा ने कोई शक्ति दी है, मैं कर रहा हूँ, मगर इसके पीछे जो गुरु स्थान को आने के लिए लोग तरसते हैं, वहां पर उनका स्वागत खाली स्माइल से हो जाए, बस उसका दिन बन जाता है। तो मैं इनको आज नमन करता हूँ कि इनने जो कार्य कर रहे हैं और जैसे जैसे स्टेप्स ले रहे हैं, वो एक बहुत ही प्रेरणादायक और बहुत ही लोगों के लिए खुशीदायक है। ये जो किताब है 2000 and before and after, क्योंकि हम ही लोगों ने देखा है कि 2000 पहले क्या था, वहाँ पर 1000 1500 आदमी आता था, आज 1 लाख आदमी। और वो जो दौर है बागचूरे जी से लेके यहाँ तक, वो दौर हमने ही खाली देखा है, बहुत चंद लोगों ने देखा है। तो वो दौर भी बहुत काबिल तारीफ था और 25 साल में शिरडी वर्ल्ड के मैप में बैठ गया है। तो हमारे को तो चलो बाबा ने चुना है प्रचार करने के लिए, बट उस स्थान को रखना और ठीक रखना बहुत बड़ा कार्य है। और मैं आज दोनों के साथ हूँ जो जिन लोगों ने ये पॉसिबल किया।
आज किस तरह बदलाव हुआ है, भक्त किस तरह साईं बाबा से जुड़ रहे हैं, आप भी पूरी दुनिया में घूमते हैं तो
अरे आज जो हो रहा है, अगर देखिए भारत में कहते हैं अगर हरियाणवी को जीत लिया, आज पूरे हरियाणा में बाबा की गूंज है। दूसरी बात कि आज मुस्लिम, क्रिश्चियनिटी, पारसीज, सिख, हरियाणवी जब एक को गुरु मानता है तो ज़्यादा दूर नहीं है। 25 साल में जो शिरडी ने बदलाव देखा है, ऐसा कभी हिस्ट्री में ना हुआ है। तो आप समझ लीजिए वो साक्षात शिव की वाणी है और जब शिव की वाणी है तो दुनिया को बदल देगा। आज जिस ढंग से रिस्पांस अमेरिका में मिला है साईं बाबा पीस अवॉर्ड्स का, मैं आज पूरा यकीन है अगर कंधे से कंधा हम लोग मिलाएं तो साईं बाबा पीस अवार्ड एक दिन नोबेल प्राइज के टक्कर में खड़ा हो जाएगा।
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.